वातावरणात थोडासा जरी बदल झाला की लगेच सर्दी खोकला जाणवतो. काही वेळ चाललं की थकवा येतो. इतरांच्या तुलनेत आजार बरा व्हायला वेळ लागतो. याचं कारण असं की तुमची इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे. म्हणूनच या व्हिडिओमधून मी तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती कमजोर असल्याची लक्षणं, कारणं आणि एक असं बेस्ट सोल्युशन देणार आहे ज्यामुळे तुमची इम्युनिटी तर वाढेलच, सोबत व्हायरल इन्फेक्शन होणार नाही आणि तुमचं शरीर कोणत्याही आजाराशी लढायला तयार होईल. इम्युनिटी लो होण्याची कारणं कोणती? नंबर वन, व्हिटॅमिन डीची कमतरता. आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची खूप आवश्यकता असते. शरीरात व्हिटॅमिन डी कमी असेल तर त्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीवर परिणाम होतो, त्यामुळे हाडे ठिसूळ सुद्धा होतात. त्यामुळे सूर्यप्रकाशात चालण्याबरोबरच प्रोटीनयुक्त हेल्दी डाएट घेणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे व्हिटॅमिन डीची वाढ होईल. नंबर टू, पुरेशी झोप न मिळणं. हल्ली बिघडलेल्या जीवनशैलीमुळे पुरेशी झोप मिळत नाही आणि याचा इम्युनिटीवर परिणाम होतो. कारण प्रत्येकाला हेल्दी राहण्यासाठी कमीत कमी आठ तासांची झोप ही मिळायलाच हवी. नंबर तीन, व्यायाम न करणं. बरेच जण एक्सरसाइज करणं टाळतात, त्यांना आळस येतो किंवा मेहनत घेण्याची इच्छा नसते. अशा वेळेस वजन खूप वाढलेलं असेल किंवा खूपच कमी असेल, बाहेरचं जंक फूड खाण्याचं प्रमाणही खूप जास्त असेल आणि फिट राहण्यासाठी तुम्ही एक्सरसाइजही करत नसाल तर याचा तुमच्या इम्युनिटीवर परिणाम दिसून येतो. नंबर चार, स्ट्रेस. सततचा ताणतणाव हे इम्युनिटी कमी होण्याचं मुख्य कारण आहे. अनेक स्पेशालिस्टच्या मते ताणतणावामुळे काही दिवसातच इम्युनिटी कमकुवत होते. नंबर पाच, अनहेल्दी डाएट. हो, हे सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याचं सर्वात मोठं कारण आहे. जर तुमचा आहार हा हेल्दी नसेल, प्रोटीनयुक्त नसेल, आहारात फळ भाज्या यांचा समावेश नसेल, तसंच प्रमाणाबाहेर जर तुम्ही जंक फूड खात असाल तर त्याचा परिणाम इम्युनिटीवर दिसेल. आता इम्युनिटी लो होण्याची लक्षणं कोणती? सो नंबर वन, नेहमी थकवा जाणवणं. नंबर टू, सतत आजारी पडणं. नंबर तीन, जखमा भरून यायला उशीर होणं. नंबर चार, सतत पोटाच्या समस्या होणं. नंबर पाच, ॲलर्जी होणं. आता जाणून घेऊयात की इम्युनिटी वाढवण्यासाठी नेमकं काय करावं. नंबर वन, पौष्टिक आहार. हो, लक्षात घ्या, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे पौष्टिक आहार. जेवणात फळ भाज्या यांचा समावेश करा. जास्तीत जास्त व्हिटॅमिन डी असलेले पदार्थ खा. हिरव्या पालेभाज्या, दूध, लिंबू, आवळा, संत्री, ओट्स, ब्रोकोली अशा पदार्थांचा आहारात समावेश करा, ज्यामुळे शरीरात व्हिटॅमिन डी वाढेल आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढेल. नंबर दोन, एक्सरसाइज करा. जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं तसं बिझी लाईफस्टाईलमुळे व्यायाम करण्यासाठी वेळ मिळत नाही, पण व्यायाम न करणं हे इम्युनिटी कमी होण्याचं सर्वात मुख्य कारण आहे. त्यामुळे हेल्दी राहण्यासाठी व्यायाम करण्याची सवय लावा.
अगदी हेवी एक्सरसाइज कराव्या असं म्हणत नाहीये, त्याऐवजी सूर्यनमस्कार किंवा दिवसातून अर्धा तास तरी चालण्याची सवय लावा. नंबर तीन, सप्लिमेंट्स घ्या. बऱ्याचदा बिझी स्केड्यूलमुळे कितीही प्रयत्न केला तरी आहाराकडे आणि व्यायामाकडे दुर्लक्ष होतच. मग अशा वेळी तुम्ही इम्युनिटी टॅबलेट्स घेऊ शकता. मी इथे कफोल इम्युनिटी टॅबलेट्स सजेस्ट करते कारण नंबर वन, यात असणारे इंग्रेडियंट्स. कफोल इम्युनिटी टॅबलेट्स म्हणजे शंभर टक्के Ayurvedic फॉर्म्युला. या टॅबलेट्स एट पॉवरफुल हर्ब्सचा परफेक्ट ब्लेंड आहेत. यामध्ये गिलोय, हळदी, पिपली अशा औषधी वनस्पती आहेत, ज्यामुळे आपलं शरीर फक्त आजाराशी लढण्यासाठी तयार होत नाही, तर यामुळे आजार लवकर बरा व्हायला मदत होते. यात असणाऱ्या सर्व इंग्रेडियंट्सचे फायदे जाणून घेऊयात. गिलोय. गिलोय हे एक परफेक्ट इम्युनिटी बूस्टर आणि अँटीऑक्सिडंट आहे. पिपली. पिपलीमुळे रेस्पिरेटरी हेल्थ म्हणजेच श्वसनक्रिया सुधारते. चित्रक. चित्रकमुळे भूक वाढते आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते. त्रिफळा आणि गुगुल. त्रिफळा आणि गुगुलमध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटी बॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे व्हायरल इन्फेक्शन होण्याचा धोका कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. हळद. यात असणारी हळद ही कोणत्याही बॅक्टेरियाशी लढायला तयार करते. काळी मिरी. काळ्या मिरीमुळे काय होतं हे वेगळं सांगायची गरज नाहीये. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, याच्यामुळे खोकला आणि सर्दी दूर व्हायला मदत होते. सुंठ. यात असणाऱ्या सुंठीमुळे पचनक्रिया सुधारते आणि इम्युनिटी वाढते. मंजिष्ठा. मंजिष्ठा ब्लड प्युरिफाय करायला आणि शरीरातले सर्व टॉक्सिन्स दूर करायला मदत करतं. मग काय, एवढे पॉवरफुल इंग्रेडियंट्स असतील तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच दिसून येईल. Number two, fast recovery from viral infection. या टॅबलेट्समुळे बॉडीमध्ये बॅक्टेरियाशी लढण्याची डिफेन्स सिस्टीम तयार होते. यामुळे सर्दी, खोकला किंवा कोणतंही व्हायरल इन्फेक्शन लवकर बरं व्हायला मदत होते. नंबर तीन, suitable for all age group. हो, या टॅबलेट्स प्रत्येक एज ग्रुपसाठी तयार करण्यात आलेत. म्हणजेच या एका टॅबलेट्सच्या बॉटलमुळे तुम्ही फक्त तुमची नाही तर संपूर्ण कुटुंबाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकता. नंबर चार, क्लिनिकली टेस्टेड. या टॅबलेट्स क्लिनिकली टेस्टेड आहेत आणि शंभर टक्के Ayurvedic आहेत, त्यामुळे याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत. कफोल इम्युनिटी टॅबलेट्सचे एवढे फायदे ऐकल्यानंतर तर तुम्हाला कळलंच असेल की मी इतर ब्रँड्सच्या तुलनेत तुम्हाला कफोल इम्युनिटी बूस्टर टॅबलेट्सच का सजेस्ट करते, कारण बाजारात उपलब्ध असणाऱ्या इतर ब्रँड्समध्ये असे ऑल इन वन बेनिफिट सहसा मिळत नाही. आता या झाल्या immunity tablets. So that's all. रोगप्रतिकारक शक्ती कमी होणं म्हणजे नेमकं काय, त्याची कारणं कोणती, लक्षणं कोणती आणि त्यावर उपाय कोणते, हे सर्व मी या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लोकमत सखीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.